छान अशी कांदा न वापरता झटपट बनवा मस्त फ्लावर आणि बटाटा भाजी. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. बघा, असं फ्लावर घेतलं होतं छान, म्हणजे कट करून घेतलं आणि एक म मोठा बटाटा असा साल काढून कट करून घेतला, पाण्यात ठेवलेला आहे. आठ ते नऊ हिरवी मिरची घेतलेली आहे, कट करून घेतली. सात ते आठ लसूण पाकळ्या घेतल्या, एक टोमॅटो घेतलं, कट करून घेतला. आता बघा एका कढईमध्ये मी तेल टाकणार आहे. आपली फ्लावर किती आहे त्याप्रमाणे आपण तेल वापरू शकतो आवडीप्रमाणे. आता तेल तापल्यानंतर मोहरी टाकली, नंतर जिरं टाकलं. जिरं मोहरी छान अशी तडतडल्यानंतर आपण जो लसूण कट करून घेतला होता तो टाकून घेतला. तुम्ही लसूण ठेचूनसुद्धा वापरू शकतात, तुम्हाला आलं वापरायचं वापरू शकतात, पण तुम्ही या प्रकारे नक्की फ्लावरची भाजी बनवून बघा. फ्लावर बटाटा भाजी खूप सुंदर लागते. आता बघा लसूण छान सोनेरी रंगावर परतल्यानंतर हिरवी मिरची टाकून घेतली. खूप छान लागते हिरवी मिरचीची पण आणि खूप सुंदर अशी टेस्ट येते ह्या भाजीला. टिफिनला वगैरे डब्याला आपल्याला द्यायला सोपं पण होतं. रात्री तयारी जर करून ठेवली, फ्लावर वगैरे कट करून ठेवलं, बटाटा कट करून पाण्यामध्ये जर ठेवला फ्रीजमध्ये तर मग लवकर भाजी पण बनते. आता बघा मिरच्या छान तेलामध्ये परतल्यानंतर मीठ जो एक टोमॅटो घेतला होता लाल मस्त कट करून घेतलेला तो टाकून घेतला. त्यानंतर आता आपण बटाटा कट करून घेतलेला आहे तो टाकलेला आहे आणि परत परतवून घ्यायचं. खूप छान अशी बटाटा फ्लावरची सुकी भाजी आपली तयार होणार आहे. बघा आता बटाटा आणि बटाटा थोडासा होऊ द्यायचा, म्हणजे बटाटा मस्त तेलामध्ये फ्राय होईल. आणि आता बघा मी हळद पावडर घातलेली आहे, छोटा चम्मच दीड चम्मच हळद पावडर घातलेली आहे, एक चम्मच मी गरम मसाला घातलेला आहे आणि एक चम्मच धना जिरा पावडर घातलेली आहे. बस इतकेच मसाले आपल्याला वापरायचे आहे आणि इतकी सुंदर टेस्टी भाजी तुमची तयार होईल. नक्की ट्राय करा आणि बनवून बघा. बघा आता बटाटा टोमॅटो मस्त छान सर्व आपले मसाले फ्राय झाले आणि कांदा अजिबात वापरलेला नाही. तुम्ही ह्या प्रकारे बनवून बघा, खूप सुंदर लागते. आता फ्लावर पण मी थोडं मोठं मोठंच असं म्हणजे कट केलेलं आहे, कारण खूप बारीक कट केलं तर खूप असं गचकं होतं ते. आणि बघू शकता मस्त असे आता मी फ्लावर पाण्यामध्ये दोन पाण्याने स्वच्छ धुवून तिसऱ्या पाण्यामध्ये ठेवलं होतं. आता बघा मी फ्लावर पण टाकून घेतलं आणि छान अशी बघा तेलात जर हळद टाकली ना तर मस्त फ्लावरला कलर पण छान येतो आणि खायला सुद्धा टेस्ट छान लागते.
आणि नक्की तुम्ही ह्या प्रकारे भाजी बनवून बघा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली तर एक लाईक करायला विसरू नका, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली. आता पूर्ण फ्लावर बघा असं परतवून घ्यायचं. बघा किती छान तेलामध्ये मस्त मसाले परतल्यानंतर किती छान आपल्या भाजीला कलर आलेला आहे. आता आपल्याला हे मस्त झाकण ठेवून वाफ येऊ द्यायची आहे. अजिबात पाण्या पाणी वगैरे काही न वापरता फक्त वाफेवरच आपल्याला होऊ द्यायची आहे भाजी. खूप सुंदर अशी बघा आपली भाजीला आता वाफ आलेली आहे मस्त. आणि आपल्याला कट करून बघायचं आहे बटाटा शिजला का, फ्लावर शिजली का, कारण खूप छान अशी बघा वाफेवर ही भाजी लगेच शिजती आणि मग नुसत्या वाफेवर जर केली तर खायला पण टेस्ट छान लागते. आता एक वाफ काढल्यानंतर मी मीठ टाकत आहे, कारण मस्त वाफ येऊ द्यायची, सगळे मसाले मिक्स होऊन जातात. आता मीठ टाकत आहे आणि मीठ टाकल्यानंतर परत एकदा आपल्याला फ्लावर मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे. खूप सुंदर सगळेजण आवडीने खातील अशी ही बटाटा फ्लावरची भाजी तयार होते. आणि मीठ आता कालवल्यानं म्हणजे मिक्स केल्यानंतर परत आपल्याला एकदा झाकण ठेवून एक वाफ काढायची आहे. म्हणजे मग मिठाने छान अशी तेल पण सुटतं भाजीला आणि आपली भाजी लवकर शिजून पण येते. आता बघू शकता आपली भाजी तयार झालेली आहे आणि मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर मी टाकलेली आहे बटाटा फ्लावर भाजीवर. आणि आता परत एकदा परतवून घेणार आहे आणि झटपट बघा अशी आपली भाजी तयार झालेली आहे. अगदी कमी वेळात ही भाजी होते. आणि तुम्हाला आवडली का नक्की सांगा. बघू शकता मस्त झालेली आहे. बटाटा पण मस्त कट होतो लगेच, फ्लावर पण कट झाली. बघू शकता शिजलेली आहे आता आपली छान भाजी, नुसती वाफेवरची बटाटा आणि फ्लावरची भाजी नक्की बनवून बघा. आता आपण खाण्यासाठी तयार आहोत, या तुम्ही पण नक्की. आणि बघू शकता मस्त चपाती आलू म्हणजे बटाटा आणि फ्लावरची भाजी तयार झालेली आहे आपली. मस्त दिसते आहे ना चमचमीत, अगदी सुंदर, खूप छान लागते. तुम्हाला आवडल्यास नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.